हट बाई, मोठ्यान कंबर दुखते, दिवसभर काम धंदे करा लागते मले. किती कचरा पडलाय घरच्या माग, आता पूर्ण कचरा साफ करा लागेल हा. अव सविता, का झाला व? का झाला तुले? काऊन एकटी एकटी बोंबलून राहिलीस? Shantabai तुम्ही? अं, काही नाही झालं Shantabai, अं, हेच घरचे काम वगैरे. हो का, झाला का स्वयंपाक वगैरे बनवून? हो बाई, सगळे कामं झाले घरचे, स्वयंपाक झाले, भांडे झाले, आता कपडे धुवाचे बाकी आहेत. का कपडे धुत असत, नंतर धुशील कपडे. चल माझ्यासोबत त्या गंगाबाईच्या येती जाऊन मांदी बसावाले. का गोष्ट करता Shantabai, कोटी मांदी बसावाले भेटते? येती पूर्ण दिवस तर घरचे काम धंदे करण्यामध्ये जाते ना, तुम्ही मांदी बसावच्या गोष्टी करता. ए चल ना, बोले पण घरी बोर बोर लागून राहिला म्हणून आलो तुझ्या घरी आता भेटाले. तुझ्या घरी पण काही नाही आहे. चल त्या गंगाच्या इथं जाऊन थोडा गोष्ट्या माष्ट्या करून.
आई.
का झाला रे चिंट्या?
आई, मी का म्हणतो, संध्याकाळी मला लग्नातले जावायचं आहे. तर नितीन भाऊ नाही का तो टोल्यावर राहते, त्याच्यासोबत. तर माझे ते कपडे धुवाले दिलो होतो, कपडे धुवून झाले का?
तू ना केव्हा कपडे दिलास मला धुवाले? नाही झाले आहेत कपडे धुवून.
आई, काऊन तर तू ना काऊन माझे कपडे नाही धुतलीस? तू एकही कामधंदे नाही करत चांगल्या ना हं? आता संध्याकाळी मी कोणते कपडे घालीन लग्नामध्ये?
अ, तुले दुसरे कपडेच नाही आहेत का रे? हं?
अरे आई, जे तुले कपडे दिलो ना मी नाही धुवाले, ते माझ्यावर मस्त चांगले दिसतात. मला तेच कपडे घालून नाही का लग्नामध्ये जावायचं होतं.
बापा बापा, म्हणजे का तेच कपडे घालून तुले लग्नाला जायचं आहे? काय पोरीगिरी पावले चाललास का?
हट आई, तू कशा गोष्टी करून राहिलीस व? हट.
<laughs> खाऊ ना सविता, आजकालचे लहान लहान पोरं आणि पोरच नाही तर पोरी पण लय चालू आहेत. हो, आजकाल नाही का लोकांच्या लग्नामध्ये जातात, लोकांच्या लग्न लावाले न स्वतःच्या लग्न लावून येऊन जातात.
अ मावशी, काही म्हणता का तुम्ही?
अ, मी कुठं काय म्हणतो मित्रांनो, तुम्ही सांगा मले, सांगा मला एक गोष्ट. आता आजच्या जमान्यामध्ये, या मोबाईलच्या जमान्यामध्ये, यूट्यूबच्या जमान्यामध्ये, इंस्टाग्रामच्या जमान्यामध्ये आजकालचे लहान लहान पोरं ना पोरी, आता पहा मी पोरायलेच दोष नाही देऊ. आता जेवढे दोषी पोरं राहतात ना तेवढे पोरी पण राहतात. हो, मग मा तोंडाले नाही का, मग मी जो आहे ना तो बोलतो, सांगतो. मा नाव Shantabai, मी नाही खोटं बोलू. हो, जेवढे पोरं आहेत ना तेवढ्या पोरी पण खतरनाक आहेत आजच्या जमान्यामध्ये. हो, लोकांच्या घरी जातात लग्न लावाले आणि स्वतःच्या लग्न लावून येऊन जातात. नाही Shantabai, पण माझ्या चिंप्या तसं नाही आहे. आता तू या पोरगा कसा का आहे, आता लहान आहे, त्याला थोडासा मोठा होऊ दे, मग समजेल तुले कसा आहे तू पोरगा, मालूम चालल.
Shantabai, तुम्ही काही म्हणता मले हं? आता सगळे पोरं तसे नाही राहत. हो.
नाही नाही, माझा चिंप्या असा नाही आहे. चिंप्या, माझी गोष्ट तू कान खोलून ऐक. मी का म्हणतो, पोरं काही करतील आपल्या जिंदगीमध्ये, पण माझं मी तुझ्यावर नाही का भरोसा करतो. हो, तू नाही का लपडे गिपडे करावाचा नाही पोरीगिरीचे. अना मले जर माहीत चालला का पोरीचे लपडे करतोस तर त्याच दिवशी तुझ्या कानाच्या खालती वाजवीन दोन.
अरे आई, तू काहून माझ्यावर चिल्लवून राहिलीस व? हं? अरे आई, तुया माझ्यावर भरोसा नाही का? आणि तसं पण मला नाही का पोरी बारी नाही आवडत. मी फक्त शाळेत जातो ना, आपला अभ्यास करतो.
पाय बापू, एकटंचा मा पोरगा चिंप्या, हो तुझ्यावर लई उमेद आहे माई. चांगला अभ्यास कर अन मोठा माणूस बन, मग तुले जे पोरगी पाहिजे ते पोरगी तुले भेटल. हो, पण आतापासून असे लपडे गिपडे करशील ना तर तुले कोणताच बाप आपले पोरगी नाही देवाच्या, मग धरशील हातामध्ये केरा. हो रे हो चिंप्या, तुझी आई एकदम खरं बोलून राहिली. हो, लपडे गिपडे नाही करायचा, चांगला अभ्यास कर, मोठा माणूस बन, मग पाय तुले जे पोरगी पाहिजे ना असा बोर्ड दाखव, तुले ते पोरगी भेटल, मी लिहून देतो तुले.
आई अन Shantabai, मला सगळं माहित आहे, तुम्ही टेन्शन नको घ्या. मी पहिले अभ्यास करीन, मोठा माणूस बनून चांगला आणि पैसे कमवीन. हो, त्याच्यानंतर पोरीगिरीच्या बद्दल विचार करीन.
हम्म, छान छान. माझ्या सोनूला सोनूला माझ चिंप्या, हम्म चिंप्या I love you. मित्रांनो, सही गोष्ट आहे का नाही तुम्ही सांगा मला आता. हं, आजकालचे पोट्टे लहान असो मोठे असो, लहान लहान बालवाडीतले दुसरी तिसरीतले पोरं बारं पोरी बारी पाहतात, हं, अन अभ्यास नाही करत ना फालतूचे कामं करतात. माझा का म्हणणं आहे, तुम्ही आता असे कामं नको करा, चांगला आपला अभ्यास करा, आपल्या अभ्यासकडे लक्ष द्या, त्याच्यानंतर मोठे माणूस बनवा, पैसे कमवा. तुम्ही जेव्हा मोठे माणूस बनाल तर तुम्हाला जे पोरगी पाहिजे ते तुम्हाला भेटल. हं, आतापासून असे लपडे गिपडे कराल तर तुम्ही आपल्या जिंदगीमध्ये काही नाही करू शका. तर माझा तुम्हाला हाच म्हणणं आहे, चांगला अभ्यास करा, शिका आणि पैसे कमवा, त्याच्यानंतरच हे लपडे गिपडे करा, आत्तापासून नको करा. आमची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
हो मित्रांनो, आणि हा जो गोल गोल डब्बा दिसून राहिला याच्यावर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा जो डब्यामध्ये व्हिडिओ दिसून राहिला हा व्हिडिओ पहा. धन्यवाद.